जेव्हा तो त्याचे कर्म करत असतो, तो कर्मफळापासून आणि कर्तेपणापासून सदैव स्वतःला दूर ठेवतो. कर्मफळाचा त्याग तो भगवंताला त्याच्या चरणी अर्पण करून, गुरूंच्या चरणी कर्मफळ अर्पण करून करतो. कर्तेपणाचा त्याग तो मी करता नाही, माझा भगवंत, माझे गुरु हे खरे कर्ते आहेत हा दृढ विश्वास ठेवून करतो. म्हणून त्याच्या जीवनामध्ये तो कर्मफळापासून आणि कर्तेपणापासून सदैव अलिप्तता प्रस्थापित करू शकतो. अर्जुना, संत ज्ञानेश्वर माऊली अशा ह्या अलिप्तता प्रस्थापित केलेल्या भक्ताबद्दल, शिष्याबद्दल, कर्मयोग्याबद्दल, तपस्वी व्यक्तीबद्दल एक सुंदर उदाहरण देऊन त्याचे वर्णन करतात.